मी आजपर्यंत वारीला गेलो नाहीये, पण मी खूप आध्यात्मिक आहे. हे मला माझ्या आई-वडिलांकडनं मिळालेलं आहे. प्रचंड प्रमाणात देवावर विश्वास आहे माझा.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मला खरं तर star pravah वाहिनीचं कौतुक वाटतं, कारण नवीन विविध प्रयोग जे आहेत ते कायम करत असते. पण या निमित्तानं, आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारी जी आहे ती सगळ्या प्रेक्षकांना घडवून आणलेली आहे. आणि याच निमित्तानं बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे Satish Rajwade sir. Satish sir, खरंच आज तुम्ही याबद्दल मी बोलेनच, पण सगळ्यात आधी मला कौतुक याही गोष्टीचं करावं असं वाटतं, कारण तुम्ही जी टीम मंडळी जी होती कॅमेऱ्याच्या मागची, त्यांचा या निमित्तानं सत्कार सन्मान केलेला आहे. काय याबद्दलही सांगा सर.
खरं तर ते आपले खंदे शिल्लेदार आहेत. ते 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 जेव्हा जाऊन मेहनत करतात, ते जेव्हा जाऊन सगळं, कारण का ऑफिसमध्ये बसून एखादा कार्यक्रम प्लॅन करणं, पण तो एक्झिक्यूट खरं तर करणं, जो फ्लोअरवर जे काम असतं ते खरे आपले सोल्जर्स असतात, फूट सोल्जर्स जे आपण नाही म्हणतो, आणि त्यांचं कौतुक करणं खरंच कर्मप्राप्त आहे. कारण का हा जो काही 15 दिवसाचा कार्यक्रम 18 दिवसात ह्या सर्व मंडळींनी वारीत जाऊन सर्व रसिक प्रेक्षकांना घर बसल्या घडवून आणलं, खरंच हॅट्स ऑफ आहेत त्यांना. आणि अशा तंत्रज्ञांचं, असं अशा अशा आपल्या टीमचं कौतुक करणं हे खरंच खूप महत्त्वाचं असतं.
महत्वाचं या कार्यक्रमाबद्दल, या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांना घरबसल्या वारीचं दर्शन करता आलेलं आहे. नुसतं वारीचं दर्शनच नाही तर एक वेगळ्या पद्धतीनं ते पोहोचवता आलं. म्हणजे star pravah वाहिनीवरील कलाकार असतील आणि मुख्य जो दुवा होता याच्यामधला ते म्हणजे aadesh bandekar सर, कारण महाराष्ट्रासाठी एक वेगळं नाव आहे आणि ज्या पद्धतीनं ते गोष्ट विषय जे आहे ते पोहोचवतात, मला वाटतं त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं जोडणं, काय कल्पना होती? कारण आधी एक वेगळा विषय घेऊन ते घराघरात पोहोचायचे, पण एक आध्यात्मिक ही जी काही बाजू त्यांना या निमित्तानं मिळालेली आहे, मला वाटतं हे फार महत्वाचं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जसं तू म्हणालीस प्रेरणा, की अत्यंत जबाबदारीचं काम होतं हे. आणि आज आपल्या डोळ्यासमोर जबाबदार म्हटलं आपल्या आपल्या प्रोफेशनमध्ये जो घरोघरी आपण जे दैनंदिन मालिका पोचवतो, जबाबदार म्हटल्यानंतर सर्वात पहिल्यांदा जे नाव डोळ्यासमोर येतं ते aadesh bandekar. आज इतके वर्ष ते इतक्या इतक्या वेगवेगळ्या जबाबदारीची कामं करतायत. आम्ही तर त्यांना लहानपणापासून पाहतोय, त्यामुळे त्यांच्यापेक्षा योग्य अजून दुसरं कोणतं नाव डोळ्यासमोर आलंच नाही. आणि खरंच देवाचे खूप उपकार आहेत, माऊलीचे खरंच खूप उपकार आहेत की ते त्यावेळेला आमच्यासाठी अवेलेबल होते आणि त्यांच्यामुळे त्यांचा हात धरून आम्ही घरोघरी पोचू शकलो.
पण तुम्हाला काय काय याच्यातल्या बाजू म्हणतो ना, रिस्पॉन्स तर मिळाला आणि ती आकडेवारी ही समोर आहेच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं या कार्यक्रमातनं तुम्हाला सापडलंय?
खरं तर खूप मोठा आनंद सापडलाय, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की आपण दैनंदिन मालिका, kitchen drama, love stories हे नेहमीच करतो. पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी असता तेव्हा तुमची कॉन्टेंट म्हणून एक जबाबदारीसुद्धा असते आणि त्या जबाबदारीमधला अजून एक पदर असा आहे की रसिक प्रेक्षकांना खरंच एक वेगळा अनुभव देणं आणि जो वारीच्या थ्रू देता आला. आज आपल्याकडे ती क्षमता आहे की रसिक प्रेक्षकांसमोर अशा पद्धतीचे कार्यक्रम सुद्धा आपण पोचवू शकतो किंवा पोचवण्याची आपल्याकडे जर ती ताकद आहे आणि ती संधी आहे तर का नाही. त्यामुळे मी स्टार प्रवाहाचे खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा असा उपक्रम करून दिला आणि घरोघरी ही वारी पोचवून दिली.
पण हा कार्यक्रम सुरू होण्याचा, तो शूट होण्याचा, ती संकल्पना एकजूट होण्याचा पहिला टप्पा काय होता? ते असं म्हणतात ना की ते व्हायचंय तर ते होऊन येतं कशा ना कशा अनुषंगाने. या बाबतीत हे कसं झालेलं आहे?
सो हा महाराष्ट्रातला खूप मोठा सण आहे हा. आज इतकी माणसं पायवारी करतात, म्हणजे जर बघितलं तर लोटच्या लोट माणसं असतात जी फक्त एकाच ध्येयाने झपाटलेली असतात, माऊली. अर्ध्याधिक लोक तर फक्त कळस बघून धन्य पावतात. सो असा जेव्हा एक इमोशन असतो तर हे आपण लोकांपर्यंत कसं पोचवू शकतो, ह्याच्यासाठी काय करूया, म्हणून आमची एक बेसिक डिस्कशन चालू होती, मीटिंग चालू होत्या. तिथे जसं मी मगाशी म्हणालो, जसे आमचे जे बॉस आहेत सुमंत बोस, ते म्हणाले की यावर्षी आपण घरोघरी पोचवूया ही वारी आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. अशा पद्धतीने मग जेव्हा आम्हाला कॉन्फिडन्स आला की मग आपण ह्यावर्षी वारीमध्ये जाऊन वारीतले टप्पे, वारीतली माणसं, जसं मगाशी सर म्हणाले, मग <clears throat> वारीतली एखादी आई, वारीतली एखादी माऊली, वारीतला एखादा आपला विठुराया वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला कसे भेटतात आणि ते करता करता आपण लोकांना प्रत्येक टप्प्यावर सुरुवातीपासून शेवटपर्यंत, मग रिंगण असू देत किंवा अजून सामूहिक आरती असू देत, या सगळ्या गोष्टी ज्यांनी फक्त ऐकल्यात आजपर्यंत त्या जर प्रत्यक्ष बघायला मिळाल्या तर त्यातला आनंद काय असेल, ह्याची इंटेन्सिटी, ह्याचं पोटेन्शियल कळल्यानंतर आम्हाला असं वाटलं हे केलं पाहिजे.
पण ही वारीची या कार्यक्रमाची ही एक त्या अनुषंगाने एक वेगळी सुरुवात आहे स्टार प्रवाहाची असं म्हणूयात, कारण ती एक आध्यात्मिक बाजू आणि पुढच्या टप्प्यात वेगवेगळ्या गोष्टी मला वाटतं घडत जातील. मला तुमची आध्यात्मिक बाजू या निमित्तानं जाणून घ्यायची आहे. तुम्ही वारीला गेलात का किंवा तसे काही तुमचे काही अनुभव?
मी आजपर्यंत वारीला गेलो नाहीये, पण मी खूप आध्यात्मिक आहे. हे मला माझ्या आई वडिलांकडनं मिळालेलं आहे. प्रचंड प्रमाणात देवावर विश्वास आहे माझा. इनफॅक्ट माझी बायकोसुद्धा देवाचं खूप करते. आमच्याकडे साईबाबांचं स्थान आहे, त्यामुळे कुठेतरी आध्यात्मिक बाजू असल्याशिवाय खरंच आज आपण जे आहोत ते आपण कधीच असू शकलो नसतो, ह्याची संपूर्णपणे जाणीव आहे. आणि त्या आध्यात्मिक बाजूमुळेच मला फार असं वाटतं की बरेच वेळेला आपलं जे एक संतुलन कायम ठेवायचं असतं आपल्याला, ते कायम राहतं. त्यामुळे मी खरंच प्रचंड आभारी आहे देवाचा की ही आध्यात्मिक बाजूसुद्धा आमच्याकडे आहे.
आणि या वाहिनीच्या माध्यमातून नवनवीन प्रयोग होत असतात, विविध विषय, मालिका तुम्ही घेऊन येत असतात.
पुढच्या टप्प्यामध्ये काय काय गोष्टींचा विचार सुरू आहे? काय पद्धतीचे रियालिटी शोज किंवा त्याबद्दल काही बोलणं सुरू आहे का? काय आगामी काळात आम्हाला या वाहिनीवर आणखीन वेगळ्या पद्धतीने, कारण आम्हाला कायम उत्सुकता असते ज्या पद्धतीने एखादा कार्यक्रम असेल, सोहळा असेल किंवा मालिकेचा विषय असेल, तो वेगळ्या पद्धतीने या वाहिनीकडून हाताळला जातो म्हणून.
भरपूर प्लॅन्स आहेत पुढच्या 6 महिन्यातले, ते एक एक करून आम्ही सांगू. जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत तर सांगता येणार नाही. पण ह्या कार्यक्रमामुळे आम्हाला हाही एक खूप कॉन्फिडन्स आलेला आहे की अशा पद्धतीचे कार्यक्रम रसिक प्रेक्षकापर्यंत जर पोहोचवले तर त्याच्यासाठी रसिक प्रेक्षक तयार आहे आणि आतुर आहे. सो हा सुद्धा एक खूप मोठा लर्निंग प्रोसेस आहे आमच्यासाठी की असे कार्यक्रम मान्य केले जातात आणि असे कार्यक्रम आवर्जून रसिक प्रेक्षक बघतात.
आणि ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर त्यासाठीही खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं झालेला जो काही यश मिळालेलं आहे, ज्या पद्धतीचा अनुभव सगळे शेअर करतायत, त्या सगळ्यासाठी तुम्हा सगळ्या टीमचं कौतुक आणि भरभरून शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.